हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्रास ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आज आमच्या गावचा मोठा असा आठवडी बाजार भरतो. चला तर मग आज मी तुम्हाला आमच्या गावचा आठवडी बाजार दाखवते. बाजाराला जायच्या आधी आम्ही आलो आहोत आमच्या गावातील हनुमानाच्या मंदिरामध्ये आणि हे आमच्या गावचे खूप मोठे असे हनुमानाचे मंदिर आहे. बाजाराला जायच्या आधी म्हटले चला मारुतीचे पहिल्यांदा आपण दर्शन घेऊयात आणि पुढचा बाजार करायला सुरुवात करूया. आता आम्ही बाजारामध्ये पोहोचलो आहोत आणि पाहू शकता आज भरपूर सारी अशी बाजारामध्ये गर्दी आहे. तर आजच्या या गर्दीचे कारण म्हणजे आता दोन दिवसानंतर भोगी आहे, त्यामुळे आसपासच्या गावातील लोकही आमच्या बाजारामध्ये आलेले आहेत. त्यामुळे आजचा बाजार थोडा महागच आहे. छोट्या छोट्या भाजीपाल्याची पेंडी ही आज खूप महाग अशी होती. तरी त्यात ती आम्हाला भोगीच्या भाजीसाठी कोणकोणती भाजी लागणार आहे तीच ते खरेदी करत आहे. पालक आणि चाकवतची पेंडी आजच नेमकी इतकी महाग झाली होती ना की सांगायचे तरी काय. तरी ते आत्ती भाजीपाला खरेदी करत होती आणि मी फक्त आपला भाजीपाल्याची पिशवी घेऊन उभारलेले होते आणि त्याचसोबत माझे व्हिडिओ करायचंही काम चालू होते. मग आम्हाला भोगीच्या भाजीसाठी आणि संक्रांतीमध्येही घालण्यासाठी गाजर लागणार होते, त्यासाठी मग आम्ही गाजर खरेदी करायला इथे आलो आहोत.
चालू कर. हा हा हा, जरा लांब ना लांब ना कर की, लांब कर.
गाजर खूप बघून बघून काढावे लागत होते, त्यामुळे मग मी आत्तीला थोडीफार मदत केली. तरी त्यात ती गाजर काढत होते आणि तुम्ही पाहू शकता रुद्र काय करत आहे.
तिला इकडे बघू, काय घेतलेस?
इथे जवळच तिला हरभऱ्याचे ढाळे दिसले होते आणि त्यातीलच एक हरभरा तोडून ती चोरून हळूच खात होती.
दाखव लवकर. हा, डाळ तुमचीच आहे काय? डाळ डाळ कितीला आहे?
हरभऱ्याचे ढाळे आणि गाजर खरेदी करून झाल्यानंतर मग आम्ही आलो टोमॅटो घेण्यासाठी आणि इथे तुम्ही पाहू शकता रुद्रा कशी आईला मदत करत आहे.
टोमॅटो आणि वांगे आम्ही इथूनच घेतले आणि बऱ्यापैकी आमचा बाजार झालेला होता. आणि आमचे अजून काही राहिले आहे का याचाच आम्ही विचार करत होतो. तर आम्हाला जाता जाता बोरे दिसली. संक्रांतीमध्ये घालण्यासाठी आणि वौशासाठी बोरे लागतात. मग आम्ही इथूनच बोर खरेदी केले.
दुसरी दिली म्हणजे
आम्ही कुठल्या भाजीवाल्यापाशी गेलो आहोत आणि तिथला एखादाही पदार्थ खाल्ला नाही असं होत नाही. भोगी दिवशी आमच्या इकडे सुवासिनी बायका राळ्याचाच भात खातात आणि तेच घेण्यासाठी इथे आम्ही आलो आहोत. आणि त्यासोबत आम्हाला काळे तीळ आणि पांढरे तीळही घ्यायचे होते. हे सर्व आम्हाला मापावरच भेटत होते, पण या काकींकडे थोडं जास्तच दर होता, त्यामुळे आम्ही दुसरीकडे गेलो. तर या काकींकडे मापाला किंमतही कमी होती आणि त्या देताना थोडे जास्तही देत होत्या. मग आम्ही इथूनच काळे तीळ, पांढरे तीळ, तिळगुळ आणि राळ्याचे तांदूळही घेतले.
काय नको. तिळगुळ दहा रुपयाचं घेतलं. हे नको, एकच बस, एकच बस, नको नको. हा ते घे, एक घे आरुष. हा दोन दोन, हा नको, दोन बस.
तर आजच्या या बाजारामध्ये इतकी सारी गर्दी होती आणि सर्वांचा इतका आवाज होता की आम्ही दोघे एकमेकींना काय बोलतो हेच काही कळत नव्हते. आणि बाजार करता करता असे अधूनमधून आमच्या शेजार पाजारच्या गावांमधील पाहुणेही भेटत होते. आता भोगीच्या भाजीचा सर्व बाजार करून झालेला आहे आणि आता महत्त्वाचे काम राहिलेले आहे म्हणजे ते संक्रांती दिवशी सुवासिनी बायकांना वाण द्यायचे आहे आणि तेच आम्हाला इथे खरेदी करायचे आहे. म्हणूनच आम्ही इथल्या छोट्याशा स्टॉलवर आलेलो आहोत आणि नेहमी आम्ही इथूनच सर्व खरेदी करत असतो. वाण देण्यासाठी ते भरपूर साऱ्या अशा वस्तू आल्या होत्या आणि यातलेच आता काय घ्यायचे याचाच विचार आमच्या दोघींचा चाललेला आहे.
तर हे वाण देण्यासाठी आम्हाला खूप छान असे वाटले, तर म्हटले आता हेच घ्यावे. आणि बायकांसाठी किचनमध्ये कोणतीही वस्तू कधी उपयोगाला येत नाही असे नाही, म्हणूनच मग हेच घ्यायचे ठरवले. आणि मग मध्येच आमची आरुद्र आली आणि तिलाही काहीतरी घ्यायचेच होते. मग या स्टॉलवरून आम्ही अशी थोडीफार खरेदी केली आणि मग बाजाराचा शेवट केला.
पिल्ला झाला का बाजार?
होय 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 होय.
आई कुठं राहिली का? कुठं राहिली?
आमचा सर्व बाजार करून झाल्यानंतर आम्ही जायच्या मार्गाला निघालो आणि मागे वळून पाहतो तर काय, आरुद्रची आई कुठेच दिसेना. मग आता त्या काय करतात ते आम्ही पाहतो. तोपर्यंत तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.